नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर आज वापसा झाला आहे, आबाळ बी लय आलंय आणि सकाळीला आठ वाजता आलोय मी इथं, पण काय ड्रायव्हर आला नाही लवकर, त्यामुळे उशीर झाला आहे. पण आता केलंय चालू ही झाडं गोळा करायला. हे बघा इकडं झाडं गोळा करायला चालू केली ती. आणि झाडं गोळा करून म्हणलं वापसा आहे तर नांगरट नाही तर फनपाळी काहीतरी करायली. आणि कालच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच दादांनी सांगितलं कमेंट करून, योगेश भाऊ रोटर मारा किंवा नांगरट करा. तर तण पण लय आलंय, पण धन्यवाद दादांनो सांगितल्याबद्दल मला सगळ्यांनी, बरंच काय काय सगळ्यांनी सांगितलं. तर बघू आता मी नांगरायचंच ठरवलं. आता एखाद्या जाणत्या माणसाला विचारतो, कारण आमचं भाऊ होतं तेव्हा कोणाला विचारायची गरज नव्हती, पण आता काहीतरी करावं लागणार ना. तर ज्वारी पेरू किंवा उडीद पेरू काहीतरी करू. केलंय चालू आता आज, कारण लय झाले काठाडे हे सगळ्या. आणि आता अकरा वाजले ते, कारण मशीन लयच उशीर आली बघा. आणि सकाळी काय नाश्ता बी केला नाही, चहा बी नाही पिलो, काहीच नाही. कारण ती म्हणलं ड्रायव्हर लवकर या, म्हणलं लवकर यायसाठी मग काहीच केलं नाही, म्हणलं लवकर जाऊ, पण इथं येऊन बसावं लागलं कारण ड्रायव्हर चालला नाही लवकर. असं ते आता काय सगळ्याच्या अडचणी असतात त्या समजून घेतल्या पाहिजे त्या. तर आज केलंय चालू आता सगळं हे गोळा करायला. आबाळ पण लय आले हे बघा, पण तोपर्यंत पाऊस नाही आला म्हणजे बरं होईल. एक दोन तास लागल जेसीबीला. पाऊस नाही आला म्हणजे बरं होईल, म्हणजे काय होईल, पाऊस नाही आला म्हणजे काहीतरी करता येईल ना. आता पाऊस आल्यावर काहीच करायचं नाही, राडाच होईल सगळा. तर बघू काहीतरी करू. आली मिशन आता. मग तुमचं सगळ्याचं नाश्ता जेवण पाणी झालं असेल. मी अजून चहा पण पिलो नाही, अकरा वाजले ते. आणि काल चार वाजता जेवलेलं घरी, काही रात्री काही केलंच नाही. म्हणलं आता कधी अपदत बसून सकाळी म्हणलं काहीतरी शेवायचा भात पीत करायला, थोड्या आहे ते शेवाया म्हणलं करायला, पण लवकर इकडे यायचं असल्यामुळं म्हणलं जाऊ द्या, ते महत्वाचं आधी तिकडे जाईल. पण असो बघू मग चला. तर हे बघा तिकडं काटाड्या वाढायला चालू आहे. ते म्हणलं हे लोकाचा ऊस आहे ना इकडं, म्हणलं उद्या पेटवून जर द्यायचं म्हणलं तर ऊसापासून लांब हे करावं. हे बघा इकडं ऊस आहे आणि जरा म्हणलं अलीकडे ढिगारा करावा, का तर आपल्यामुळं लोकाला त्रास नको म्हणून ऊसापासून लांब करायचंय गोळा. हे बघा ड्रायव्हर बी हुशार आहे सगळा. ऊसापासून लांब गोळा करावा म्हणलं म्हणजे कसं आहे, उद्या पेटवायला हे जरी झालं तरी ऊसाला हाय लागू नये, लोकांनी आपल्याला नाव ठेवणे, असं लोकाला त्रास होईल असं मग आपण नाही वागायचं. म्हणून म्हणलं अलीकडं आधी ढिगारा मारला म्हणजे. तर ड्रायव्हर घ्यायला लागलाय सगळं अलीकडं. आले बघा जेसीबी मशीन चालू झाली. आणि इकडं हो का सगळं असं गवात पेरल्याने आलंय नुसतं. कसलं गवात आहे बघा हे, कसं ह्याच्यात धान पाणी यायचं काय, लय गवात आलं या. तर हे गवात काढावं लागतंय सगळं, नांगरावं लागतंय. रोटरून बी खाली बुडे तसंच राहते ते. माझा तर नाच चालू आहे नांगरावं आणि ज्वारी पेरावी. पण बघू आता अजून काय नियोजन होतंय दुसरं ते. हे बघा मोठे मोठे काटाडे ते. हा, माझा तर नाद चालू आहे नांगरावं आणि नांगरून एक महिना दीड महिना ठेवायचं आणि परत पाणी बी चांगलं मुरते नांगरटीत आणि परत एकदा फणावं, पुन्हा डायरेक्ट ज्वारी पेरावी असा नाद चाललाय. कारण आता तुरीला आणि उडदाला बहुतेक उशीर होईल असं म्हणते ती, तर पण बघू काय होते. तू तुरी पेरल्या का की एकच पीक गवते आणि उडीद पेरल्यानंतर दोन पिकं गवते. तुरी पेरल्या की डायरेक्ट तुरी जानेवारी फेब्रुवारीमध्येच निघते त्या तुरी. आणि उडीद पेरल्यावर कसं होतंय, आता उडीद पेरायचा आणि परत ज्वारीला रान रिकामं होते. पण उडदाची पेरणी जर टायमात झाली तर ज्वारीला रान रिकामं होतंय, नाहीतर मग होत नाही, असं आहे. मग आता माझा तर नाद चाललाय, मग का आता एक पीक असं ना तसं गेलंच उडदाचं. पण बघू नांगरट हे करून वल किती राहते त्याच्यावर. आता नांगरट केल्यावर वल उडणार आहे, नांगरट केल्यावर फनपाळी करावं लागणार आहे आणि वळ वल उडणार आहे. मग काय होतंय ते बघू, नियोजन कसं कसं डोकं परमेश्वर काय बुद्धी घालते ते बघूया. कारण लय चगाळ झाले हो रानात. हो का, पावसानं होतं आलं उगवलं ते बी बरं झालं मला. आणि धान पेरलं असतं, धानात जर एवढं उगवलं असतं तर मग काय करायचं होतं. गेल्या वर्षी उडीत पेरला, उडदात बी असंच तण आलं, फवारलं बी तरी सुद्धा लय तण आलं, त्याच्यामुळं काहीच करता आलं नाही. तर आज पाऊस नाही बरं का, पण आबाळ लय आले, पावसासारखं आबाळ आले. तर मग मित्रांनो कसं आहे बघा आमचं शेत. तर ड्रायव्हर त्या उसापासून लांब घेतो घ्यायला लावले त्यांना, म्हणजे उद्याला आपल्याला पेरणी पाणी केलं तरी आपल्याला किंवा भेटवून दिलं तरी लोकाला त्रास नको. तर मला तर आता खरंच भुका लागले ते बरं का, पण आता दोन तास काहीच करता येत नाही, कारण आता हे अर्धं काम सोडून जाता येत नाही. सकाळी लवकर यायला म्हणलं पण ते फोन आला जेसीबी मालकाचा, योगेश भाऊ लवकर या, पण ते ड्रायव्हरचं काय काम असेल घरी, त्याच्यामुळे उशीर लागला. असू द्या, समजून बी घेतलं पाहिजे आपण एकामेकाला. तर केले काटाड्या बिटाड्या काढू चालायला, आता गोळा करायला मशीन अशी गोळा करते सगळं. तर मित्रांनो मला लागली भूक म्हणून मी खायला लागलो ऊस. तर तुम्ही पण या ऊस खायला, कारण सकाळी लवकर आल्यामुळं नाश्ता नाही, जेवण नाही, चहा नाही, काय नाही, म्हणून नका ऊस आणलाय आणि ऊस खायला लागलोय. आता भुकाच्या पोटी काहीतरी खाल्ल्याशिवाय भाग नाही. पुन्हा ध्यानात आलं, खायला म्हणलं ऊस आहे तर ऊस तर खावा. आणि ऊस पण गोड आहे बघा, ऊस पण गोड आहे खायला. शहरगावातल्या लोकांना कसं आहे, ऊस एवढा ऊस दहा रुपयाला भेटतो, तर आमच्या बहिणीने आणला होता एक दोन बाऱ्या.
इथं कसं आहे, किती बी खावा. तर मी दोन ऊस खाल्लेलं आणलेलं. म्हणलं भूक लागली आता घरी जाय, दुपार होईल तर ऊस तर खावा. भूक लागल्यावर काय बी चालतंय, भूक लागल्यावर काय बी खातंय माणूस, काय करायचं भुकेच्या पोटी. तर ऊस कोणा कोणाला आवडतो नक्की सांगा बरं का. ऊस खातोय, ऊस नक्की कोणा कोणाला आवडतो नक्की सांगा. शहरगावात कसं आहे, ऊस विकतच आणावा लागतो, कारण आमची ताई आणते म्हणून मला माहीत आहे. तुळशीच्या लग्नाला ही सक्रातीला मी जर इकडनं गेलो गा तिकडं तर मी सगळं वाण घेऊन जात असतो. तर असू दे मित्रांनो, गेले सकाळ स्वतः काढाय रानातला काटाडाच वापसाय, जरा आबाळ बी आले, लवकर आल्यामुळे भूक लागली आणि भूक लागल्यामुळे ऊस खायला लागलोय. तर चला असू द्या. तर नक्की माझ्या व्हिडिओला साथ प्रतिसाद तुमच्या असावी, तुमचं सहकार्य असावं, हीच तुमच्यासाठी तुमच्याकडून मला अपेक्षा आहे. सगळीच सगळ्यांचा आशीर्वाद आहे म्हणून हाय. असू द्या मित्रांनो, असं सगळ्याची साथ राहू द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत कसा व्हिडिओ वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.